कमीत कमी रेंजमध्ये म्हटलं तर तुम्हाला स्टीलमध्ये शेगडी घेतली तर अगदी 1000 रुपयापासून सगळ्या शेगड्या आहेत.
शेगडी तुमच्याकडे कुठले?
1000 रुपये, हां, फक्त 1000.
फक्त 1000 रुपयापासून.
मग तुम्हाला स्टील आहेत, काचेचे आहेत, सगळी व्हेरायटी. 4 बर्नरची मोठी रेंज आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हॉप टॉप टाईप होत आहे, वरही ठेवू शकतो, कन्सिलही करू शकतो. काचेमध्ये व्हेरायटी आहेत की ज्या शेगड्यांचं तुम्हाला सगळं बाहेरच तुम्ही काढू शकता. याच्यात बर्नर वगैरे सगळं बाहेर काढू.
ओके
बर्नर म्हणजे हे गामा बर्नर, ज्याच्यामध्ये तुम्हाला 20% गॅस बचत होतो.
ओके
हा जवळजवळ अर्धा किलोचा बर्नर आहे, एवढा हेवी. तुम्हाला व्हेरायटीमध्ये असं हेवी म्हटलं तरी शेगड्या आहेत सगळ्या, अगदी 3 बर्नरमध्ये एकदम मजबूत एकदम शेगडी.
ओके. अरे बापरे, हेवी आहे.
हां, आता ही एक शेगडी आहे, बाहेर तुम्हाला 2.5-3ला मिळते. वन पीस आहे, याला जम्बो बर्नर आहे, एकदम हेवी आहे. पण ही आता फक्त एक्सचेंज करून डायरेक्ट अर्ध्या रेटमध्ये खाली 1500 रुपयात आहे.
अरे बापरे, म्हणजे जुनी शेगडी घेऊन या आणि नवीन घेऊन जा.
हा, ही 1500 शेगडी, जो नवीन शेगडी घेऊन जा.
अरे वा, मस्त स्कीम आहे.
याला Cooker ला, ह्याला बेली Cooker बोलतात.
ओके,
हे तिन्ही Cooker आहेत, तुम्हाला 7500चे आहेत. मार्केटमध्ये दुकानवाले 4200ला विकतात, 200ला.
4200ला मार्केटमध्ये विकतात.
आमच्याकडून इथं होलसेलमध्ये 3500ला जातात आणि याला स्वस्तामध्ये.
अरे अजून स्वस्तामध्ये.
आणि तिन्ही झाकणं सुद्धा आहेत त्यांना. तुम्हाला Aquaguard फिल्टर जे आहेत आता याच्यामध्ये, हे जवळजवळ 11,000चं 5990ला आहे.
ओके,
ह्याच्यात बघा हे आयटम, आता हा चॉपर आहे, तुम्हाला हेवी चॉपर आहे, चॉपर आहे, लायटर आहे आणि ही तंदूरची जाळी आहे, म्हणजे याला आपण वांगं भाजू शकतो, पापड बनवू शकतो.
हां, ओके.
हा पूर्ण सेट आम्ही 150 रुपयात होलसेल देतो.
हा पूर्ण सेट 150 रुपयाला फक्त.
हा, एक पीस पाहिजे तर एक पीस घ्या, 10 पीस पाहिजे तर 10 पीस घ्या.
म्हणजे
हे तुम्हाला बटरफ्लाय आहे, बोरोसिल आहे, एलिक आहे, फेवर आहेत. ब्रँडमध्ये तुम्हाला 101 आणि काचेमध्ये बी क्वालिटी बी अशा भारी आहेत की तुम्हाला लुक बी चांगले आणि क्वालिटी बी आहे.
मेन म्हणजे बघायला गेलं तर चिमणीमध्ये कोणी एवढं नॉलेज सांगत नाही. तुम्ही बरेच प्रकारचे सांगताय कशा प्रकारचे चिमणी असतात ते.
नाही, आम्ही कोणाचं घर रिनोव्हेशन होतो, फ्लॅट होतो, कोणी घर का म्हणजे किचन कसं बनवतात, तुम्हाला पाईप कसा काढायचा, ही पूर्ण डिटेल घरी येऊन आम्ही सांगतो.
हां, सांगणार. कारण की काय,
कारण की वेळेस आमच्याकडे काही ना काहीतरी स्कीम असतात. कारण खूप हे आमच्याकडे लांब पनवेल कुठून लांब लांब म्हणतात, भिवंडी वगैरे इकडून येतात, तर कमीत कमी त्या आलेल्या माणसाला 200-300 रुपयाचं गिफ्ट मिळालं तरी त्याला बरं वाटतं.
हां, मी हे काय बघितलं नवीन तुमच्याकडे. बरोबर, हो.
म्हणून त्याला काय बाबा घेतलं, 2000च्या वर खरेदी केली, त्याला हे बिल फिरवायचं, जे काय लागेल त्याला आपलं काय लागेल काय लागेल, खाली हात जात नाही ते.
म्हणजे याच्यातलं काहीही लागू शकतं त्याला, म्हणजे खाली आज जायचं नाही. अरे वा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन दुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आपण बरेच काही विषय आतापर्यंत आणत आलेलो आहोत आणि यामध्ये काही अजून एक विषय आपला ॲड होतो आहे, म्हणजे आपल्या घरगुती, म्हणजे आपल्याला घरगुती वस्तू जे लागतात, तसं बघायला गेलं काय काय
हे गॅस आहे, शेगडी, Cooker आहेत,
म्हणजे शेगडी, शेगडी झाली, परत जी चिमणी जी आपल्या घरात जास्त धूर होतो तर आपण चिमणीचा जास्त वापर करतो त्याच्यामुळे ते झालं.
चिमणी पण आहे. हा.
परत अजून Mixer आहे.
Mixer.
म्हणजे घरात जे आपल्याला रोजच्या रोजच्या ज्या वापरात लागणाऱ्या वस्तू आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इकडे आपण आलेलो आहोत कांदिवली पश्चिमेला. कांदिवली पश्चिमेला Sankpal Enterprises आहे या ठिकाणी आलेलो आहोत आणि यांच्याकडे बरेच काही या वस्तूमध्ये खूप चांगले चांगले ऑफर्स आहेत. तर त्यासाठी तुमच्यासाठी आज स्पेशली मी व्हिडिओ म्हणजे घेऊन आलो आहोत.
घेऊन आलोय.
तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
हे बघा, समोर तुम्ही पाहू शकता ICICI bank आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता समोर तिकडे होंडाचं सर्व्हिस सेंटर पण आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया आता आणि इकडच्या प्रोडक्ट्सबद्दल पूर्ण आपण माहिती घेऊया आणि काय काय इथे यांच्याकडे ऑफर्स आहेत ते सुद्धा त्याच्याबद्दलसुद्धा आपण माहिती घेऊया. आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपल्यासमोर आहेत इकडचे जे सर आहेत, आपले शॉपचे मालक. तर सर आपलं नाव?
संकपाळ.
संकपाळ. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती. तर आपल्याकडे एक्झॅक्टली जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल आज आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे आणि तुमच्याकडे काय काय आज ऑफर्स आहेत, म्हणजे ऑफर तर रेग्युलरच असतात तुमच्याकडे, हां, ते सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे आमच्या प्रेक्षकांना.
ऑफर्स आमच्याकडे 1 ते 1.5 महिन्याला मिळतात.
तर नक्कीच पूर्ण तुम्ही इकडची माहिती आम्हाला सांगा आता.
आमच्याकडं तुम्हाला शेगडीमध्ये सगळे प्रकार मिळतील. तुम्हाला काचेच्या आहेत, स्टीलच्या शेगड्या आहेत, पण आता ज्या नवीन नवीन शेगड्या आलेल्या आहेत त्या तर भरपूर वेगवेगळ्या आलेल्या आहेत.
Okay okay
आणि चिमणी घरामध्ये आपण धूर तेलकट चिकटसाठी बसवतो ना, चिमणीमधले सगळे व्हेरायटी आमच्याकडं.
okay
Mixer आहेत, Cooker आहेत, पाण्याचे फिल्टर आहेत, तुम्हाला water purify, electric geyser आहेत, गॅस Geyser आहेत.
okay
ह्या 5 ते 6 आयटमचं आमचं थोडं होलसेल काम आहे मोठं ह्याच्यामध्ये.
okay. तर सुरुवात करा तुमच्या प्रोडक्ट्सला. सर्वात म्हणजे कमीत कमी रेंजमधले शेगडी तुमच्याकडे कुठले?
कमीत कमी रेंजमध्ये म्हटलं तर तुम्हाला स्टीलमध्ये शेगडी घेतली तर अगदी 1000 रुपयापासून सगळ्या शेगड्या आहेत. 1000 रुपये, हां, फक्त 1000 रुपयापासून स्टीलमध्ये आहेत.
फक्त 1000 रुपयापासून?
मग बाकी ह्या सगळ्या ऑनलाईनला कशा असतात, ह्या लोखंड कशा असतात, ह्याची सगळी डिटेल आहे तुम्हाला.
ओके
1000 मध्ये ह्या 4 बर्नरमध्ये तुम्हाला 2 mmचं स्टील झालेलं असेल किंवा ह्याला हे कधी तुम्हाला 5-5 वर्ष कचरासुद्धा भेटणार नाही, असे शेगड्या आहेत त्याच्यामध्ये.
ओके
आणि ह्याला लाईफ टाईम वॉरंटीवाले आहेत. मग तुम्हाला स्टील आहेत, काचेचे आहेत, सगळी व्हेरायटी 4 बर्नरची मोठी रेंज आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हॉप टॉप टाईप होत आहे, वरही ठेवू शकतो, कन्सिलही करू शकतो.
ओके
अशा पण शेगड्या आहेत सगळ्या, ॲटोमॅटिकवाल्या वगैरे सगळ्या. बाकी तुम्हाला अशा काचेमध्ये व्हेरायटी आहेत की ज्या शेगड्यांचं तुम्हाला सगळं बाहेरच तुम्ही काढू शकता, ह्याच्यात बर्नर वगैरे सगळं बाहेर काढू शकता.
ओके. सगळ्या पूर्ण Branded आहेत ना पूर्ण तुमच्याकडे?
हा सगळं ब्रँडेड आहे. याची काचेला तुम्हाला लाईफ टाईम वॉरंटी आहे, बर्नरची वगैरे तुम्हाला याला 5 वर्ष वॉरंटी आहे.
ओके.
आणि 3 बर्नर स्टीलमध्ये तुम्हाला चांगल्या व्हेरायटी आहेत, म्हणजे अशा तुम्हाला मॅट फिनिश पाहिजे, ग्लॉसी फिनिश पाहिजे, ह्या जाळ्या तुम्हाला 700-700 ग्रॅमच्या एकदम हेवी, ज्या जाळ सगळ्या व्हरायटी ब्रँडमध्ये तुम्हाला कुठल्याही क्वालिटीचं सगळं 2 mm पासून स्टील आहे याच्यामध्ये.
ओके, म्हणजे प्रत्येक व्हरायटीमध्ये तुमच्याकडे. ओके, ही पण जरा हेवी क्वालिटीमध्ये वाटते, खूप सुंदर आहे.
हेवी हेवी एकदम हेवी.
याची काय प्राईस असेल तरी?
ह्याची ही तुम्हाला आता एक्सचेंज करून 8,500 आहे, पण ह्याचे हां हे लाईफ टाईम वॉरंटीवाले.
अरे वा,
आता हे बाहेर खूप महाग आहेत.
हे बघायला गेले खूप महागात मिळतात हे.
आता ह्या तुम्हाला इथे 4-4.5च्या आत मिळतात एक्सचेंज करून, बाहेर तुम्हाला महाग आहे ते 10,000.
हो, प्रश्नच नाही.
हे पाठीमागं तुम्हाला याचं ब्रास नोझल आहे, याचे फोर्जिंग बर्नर आहेत, सगळे क्वालिटी याची कमी जास्त हाईट करता येते.
ओके
या सगळ्या व्हेरायटी तुम्हाला सगळ्या अलग अलग बर्नर, म्हणजे हे गामा बर्नर ज्याच्यामध्ये तुम्हाला 20% गॅस बचत होतो.
ओके
हा जवळजवळ अर्धा किलोचा बर्नर आहे, एवढा हेवी बर्नर आहे. तुम्हाला वन पीस बॉडी आहे, पूर्ण नायलॉन यूज केलेलं आहे याला ना.
ओके, नायनॉलमध्ये पूर्ण.
आणि हे सगळं लाईफ टाईम बॉडीला वॉरंटी आहे त्याच्यामध्ये.
ओके, लाईफ टाईम वॉरंटीमध्ये. ओके, बॉडीला लाईफ टाईम वॉरंटी आहे.
हां, बॉडीला लाईफ टाईम वॉरंटी, कारण ते स्टीलच तसं वापरलेलं आहे. तुम्हाला व्हेरायटीमध्ये असं हेवी म्हटलं तरी शेगडे आहेत सगळ्या, अगदी 3 बर्नरमध्ये एकदम मजबूत एकदम शेगडे.
ओके, अरे बापरे, हेवी आहे.
हां, शेगडे तुम्हाला एकदम चांगल्या ह्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला. हे बघा, या 2 बर्नरमध्ये पासून 2 बर्नर 3 बर्नर सगळ्या मॅट आहेत. तुम्हाला बर्नरमध्ये डेल्टा बर्नर आहेत त्याच्यामध्ये, याला नॅक्सॉन बर्नर बी आहेत, फोर्जिंग बर्नर आहेत. तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे शेगडे आहेत.
ओके, बऱ्याच प्रकारच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे एक व्हरायटी नाही, खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
व्हेरायटी तुम्हाला 2 बर्नरमध्ये बी, 2 बर्नरमध्ये तुम्हाला 1000 रुपयापासून तुम्हाला अशा 7000 पर्यंत शेगडी 2000 बर्नरमध्ये येते. ही 7000ला आहे 2 बर्नर.
ही 7000ला 2 बरोबर.
हां, 2 बर्नर. आता ही एक शेगडी आहे, बाहेर तुम्हाला 2.5-3ला मिळते. वन पीस आहे, याला जम्बो बर्नर आहे, एकदम हेवी आहे. पण ही आता फक्त एक्सचेंज करून डायरेक्ट अर्ध्या रेटमध्ये खाली 1500 रुपयात आहे.
अरे बा, म्हणजे जुनी शेगडी घेऊन या आणि नवीन घेऊन जा.
हा, ही 1500 शेगडी, नवीन शेगडी घेऊन जा.
अरे वा, मस्त स्कीम आहे.
तुम्हाला शेगड्यामध्ये सगळे आहेत, तुम्हाला प्रेस्टीज आहेत, सनफ्लेम आहेत, म्हणजे असं ब्रँड तर तुम्हाला सगळेच आहेत क्वालिटी.
बरेच ब्रँड आहेत, खूप सारे ब्रँड्स आहेत.
आता हे 3 Cooker आहेत बघा, याला Cooker ला ह्याला बेली Cooker बोलतात.
ओके,
हे तिन्ही Cooker आहेत, तुम्हाला 7500चे आहेत. मार्केटमध्ये दुकानवाले 4200ला विकतात, 200ला.
4200ला मार्केटमध्ये विकतात.
आमच्याकडून इथं होलसेलमध्ये 3500ला जातात आणि याला स्वस्तामध्ये.
अरे अजून स्वस्तामध्ये.
आणि तिन्ही झाकणं सुद्धा आहेत त्यांना. आणि हे बेली Cooker स्टीलचे हेवी Cooker आहेत ते सगळे. हा अख्खा सेट 3.5ला मिळतो तुम्हाला.
ओके, पूर्ण सेट 3500त.
इथे हा
एक Cooker इथे घ्यायला गेलं तर स्टीलमध्ये 2-2.5 हजाराचा मिळतो.
2500च्या पुढे ब्रँडेडमध्ये मिळतोय.
हां, आणि ते पण ब्रँडेडमध्ये.
3 Cooker मिळतात आणि याला काचेचे झाकणं सुद्धा मिळतात, त्याच्यावर फ्री आहे.
ओके, ते पण त्याच्यावर फ्री आहेत. अरे वा,
हा आता हा Mixer बघा 3000चा आहे, पण याला 3 भांडी आहेत आणि ह्याला मोटरची 2 वर्षाची वॉरंटी आहे,
ह्याला 2 वर्षाची वॉरंटी.
2 वर्ष. आणि ह्याच्यात बघा हे आयटम, आता हा चॉपर आहे तुम्हाला, हेवी चॉपर आहे, चॉपर आहे, लायटर आहे आणि ही तंदूरची जाळी आहे, म्हणजे याला आपण वांगं भाजू शकतो, पापड बनवू शकतो.
हां, ओके,
हा पूर्ण सेट आम्ही 150 रुपयात होलसेल देतो.
हा पूर्ण सेट 150 रुपयाला फक्त,
हा, एक पीस पाहिजे तर एक पीस घ्या, 10 पीस पाहिजे तर 10 पीस घ्या.
म्हणजे आपल्यावर जेवढे पाहिजे तो घेऊ शकतो.
असं हा काय असं नाही की होलसेल आहे म्हणून एकच पीस.
ओके,
आता हा चॉपर तुम्हाला हा आणि चांगला स्टील ह्याचं आहे, प्लास्टिक वगैरे पाठीमागे.
हो, चांगल्या कंपनीचं आहे.
पण हे आणि हे दोन्ही मिळून, हे तिन्ही मिळून तुम्हाला 120 रुपयात आहे फक्त, 120 रुपयात फक्त.
हे पण तिन्ही मिळून 120, छोट्या चॉपरसोबत 120 आणि मोठ्यामध्ये 150मध्ये.
हा, आणि क्वालिटी बी भारी आहे.
अरे वा, खूप चांगली ऑफर आहे.
मग किती 5 क्वांटिटी 2 क्वांटिटी, पण असं आम्हाला महिन्या दीड महिन्याला नवीन नवीन ऑफर येतात आमच्याकडे.
ओके
तुम्हाला Aquaguard फिल्टर जे आहेत आता याच्यामध्ये, हे जवळजवळ 11,000चं 5,990ला आहे आणि सगळं ब्रँडेड आहे.
ओके
तुम्हाला मग कॉपर ॲक्टिव्ह पाहिजे, कॉपरमध्ये बी तुम्हाला मॅग्नेटिक पाहिजे, स्टोरेजमध्ये पाहिजेत, स्टोरेजमध्ये बी कॉम्पॅक्ट पाहिजे, त्या सगळ्या व्हेरायटी आहेत.
ओके
मग तुम्हाला याच्यामध्ये हॅवल्स आहे, अल्फा आहेत, सगळे. आणि हे आमचं स्पेशल हा हे गॅस गिझरचं आहे.
ओके, बरेच ब्रँड आहेत. हे गॅस Geyser आहेत काय?
गॅस Geyser हे गरम पाण्याचे तुम्हाला सगळे अगदी 6 लिटरपासून तुम्हाला आमच्याकडे 20 लिटरपर्यंत सगळे गॅस Geyser, हॉटेल, हॉस्पिटल, घरगुती सगळे वापरायचे गॅस Geyser आहेत.
ओके ओके, बरेच ब्रँडमध्ये आहेत.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला हे चिमणीचा हे सगळं आहे. चिमणी तुम्हाला आमच्याकडून 5,500-6 हजारापासून पूर्ण रेंज स्टार्ट होते. मग त्याच्यामध्ये एलिका, फेवर, सनफ्लेम, कुचिन आहे.
5,500-6 हजारापासून.
तुम्हाला सगळ्या ब्रँडमध्ये तुम्हाला सगळं येतं.
ओके, बरेच साऱ्या ब्रँड आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला auto clean, non auto clean सगळ्या मिळतील तुम्हाला.
ओके, आणि मेन म्हणजे बघायला गेलं तर चिमणीमध्ये कोणी एवढं नॉलेज सांगत नाही.
प्लस
तुम्ही बरेच प्रकारचे सांगताय कशा प्रकारचे चिमणी असतात ते.
नाही, आम्ही कोणाचं घर रिनोव्हेशन होतं, फ्लॅट होतो, कोणी घर का म्हणजे किचन कसं बनवतात, तुम्हाला पाईप कसा काढायचा, ही पूर्ण डिटेल घरी येऊन आम्ही सांगतो.
हां,
कारण की
सांगणार, कारण की काय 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 लोक अर्धवट माहिती सांगून बोलतात ही चिमणी घ्या, ही घ्या, असं पण करतात.
नाही, आणि कोणी गाळा कमी ठेवतं आणि मग चिमणी बसतच नाही, तसं नाही.
हां, बरोबर.
मग त्याची पूर्ण डिटेल दिली जाते, कुठली चिमणी बसेल, कुठल्या याचा हुड मोठा आहे, कमी आहे, कमी इंचात कुठली बसते, ती सगळी डिटेल दिली जाते.
ओके बा, पूर्ण डिटेल तुम्हाला मिळली जाईल इकडून.
तुम्हाला हे 30 फुटापर्यंत बी चिमणी पाईपिंग करू शकता, अशा बी चिमण्या आहेत ज्याला मोटरला लाईफ टाईम वॉरंटी वगैरे आहेत.
ओके
मग तुम्हाला स्लाइट अँगलच्या वगैरे सगळे आहेत, TV सारख्या वगैरे दिसणाऱ्या. तुम्हाला स्मोक डिटेक्शन बी आहेत, म्हणजे तुमचा गॅस जरी लीक असेल तर ते दाखवलं जातं.
ओके, अशा प्रकारच्या पण आहेत,
असे हा त्यातून आहेत सगळ्या. चिमणीमध्ये खूप प्रकार आहेत तुम्हाला. आणि कोणाचा फ्लॅट मुंबईमध्ये असेल, रिनोव्हेशन असेल, बंगला असेल, काय असेल, आम्ही पहिले सगळी डिटेल देतो माहिती.
खूप प्रकार आहेत.
मग त्याच्यानंतर मग त्यांना ॲडवाईस करतो की ही बसवा.
ओके, ही बसवा. ओके
कारण की असं आता कसं आहे की आम्ही समजा ऑनलाईनवर विकले असते तर त्यात सिंगल मोटर असते, लोकांना काहीच माहीत नसतं की सिंगल मोटर आहे, डबल मोटर आहे, वेपेल फिल्टर आहे.
ओके, हो, लोक ऑनलाईनवरून घेतात आणि नंतर समजत नाही मग ते काय करायचं काय नाही ते.
हां, ते बसत बी नाही आणि मग ते जागेमध्ये ॲडजस्ट बी होत नाही चिमणी.
ओके.
मग त्यासाठी आम्ही डिटेल देतो. आता इलेक्ट्रिक Geyser मध्ये तुम्हाला आमच्याकडं इन्स्टंटमध्ये 1 लिटरपासून 3 लिटर आहे. आणि जे ऑनलाईन Geyser म्हणतात, ज्याच्यामध्ये बाथरूममध्ये jacuzzi bath, shower panel, hi tech म्हणजे एकदम जास्त गरम पाणी पाहिजे टॉवरमध्ये, त्याचे सुद्धा आहेत. बाकी तुम्हाला Mixer मध्ये खूप मोठी रेंज मिळते. तुम्हाला 500 वॉटपासून 750 what, 800 what, 800 वॉटचे बी आता 2000त ऑफर आहे.
ओके,
आता हा बटरफ्लायचा हा Mixer आहे, तुम्हाला याला लाईफ टाईम वॉरंटी आहे. याची भांडी हा लाईफ टाईम वॉरंटी आहे, याला 3 वर्षाची Mixer ची वॉरंटी आहे.
याला लाईफ टाईम वॉरंटी.
तुम्हाला मर्फी रिचार्ज, बजाज सगळेच सगळे मिक्सरची रेंज टोटल आहे तुम्हाला.
ओके. आणि Mixer पण बघा सगळे ब्रँडेडमध्ये, जसे लोकल Mixer नाहीत कुठले, बघा सगळे ब्रँडेड आहेत.
आणि दरवेळेस आमच्याकडे काही ना काहीतरी स्कीम असतात, कारण खूप हे आमच्याकडे लांब पनवेल कुठून लांब लांब म्हणतात, भिवंडी वगैरे इकडून येतात, तर कमीत कमी त्या आलेल्या माणसाला 200-300 रुपयाचं गिफ्ट मिळालं तरी त्याला बरं वाटतं.
हां, मी हे काय बघितलं नवीन तुमच्याकडे. बरोबर. हो,
म्हणून त्याला काय बाबा घेतलं, 2000च्या वर खरेदी केली, त्याने हे बिल फिरवायचं, जे काय लागेल त्याला आपलं काय लागेल काय खाली हात जात नाही.
म्हणजे याच्यातलं काहीही लागू शकतं त्याला, म्हणजे खाली आज जायचं नाही.
ते नेक्स्ट हे जे लागेल ती वस्तू आम्ही देतो.
अरे वा, मस्तच आहे. हे बघा बरेच सारे वस्तू इथे दिलेले आहेत बघा. याच्यातलं तुम्हाला काहीही लागेल, पण तुम्हाला 2000च्या वरती खरेदी करायचं, हे लक्षात ठेवा. बघा याच्यातली कुठलीही वस्तू लागू शकते तुम्हाला.
आणि ते सुद्धा आम्ही शेगडीमध्ये बी सुद्धा आम्ही त्यांना लायटर फ्री देतो, त्यांना ॲप्रॉन फ्री देतो, त्यांच्या क्लिपा आहे वगैरे, म्हणजे कंपनी काही नाही देत, पण आम्ही 200-300 रुपयाचं सामान सहित फ्री देतो.
ओके ओके ओके.
आणि ॲडवाईस बी करतो, बाबा व्हॅरी तुमचा तुम्हाला काच वापरायची का स्टील वापरायचे, कारण लोकांना भरपूर प्रॉब्लेम्स असतात, कारण घरात फॅमिली कोणाचा हेवी वापर असतो, मग ते त्या सगळे सजेशन केलं जातात.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही तर काच म्हणून घेतात अशा लोकल चायना आणि मग प्रॉब्लेम खूप होतो.
ओके. बघा तुम्हाला प्रॉपरली सजेशन करून इकडच्या ज्या वस्तू आहेत त्या मिळतील. असंच नाही की तुम्हाला घ्या आणि घेऊन जावा, असं नाही. प्रॉपर तुम्हाला माहिती सकट मिळून जाईल इकडच्या वस्तू.
घराचा वापर कसा आहे, पहिली कुठली वापरत होते, आता कशी वापरणार आहे, त्याचे काय वापरायला त्याचे हे करायचं, त्याचं काळजी घ्यायची, तेही डिटेल देतो आम्ही सगळे.
हे बघा या साईडला पण आपल्याला काही आता दाखवत आहेत.
हे बघा, आता एक काचेची 3 बर्नर आहे, ह्याला खाली स्टीलची बॉडी आहे, खाली काळी बॉडी असते ती लोखंड बॉडी असते, त्यामुळे ती स्वस्त असते, ती आम्ही जास्त ऑनलाईन विकतो.
हां, ओके, स्वस्त. ओके.
आता ही जुनी दोन काचेची ती 2500 देतो आम्ही, 2500 आहे.
ही फक्त 2500 आहे काचेमध्ये.
हां, आणि याच्यात काचेमध्ये जम्बो बर्नर, ज्याला डबल डीप ट्रे, सगळं साफसफाई वगैरे करायचं, आणि हे ग्लॉसी स्टील पूर्ण, ही जुनी देऊन 3000मध्ये आहे, 3000त.
ही जुनी देऊन 3000ला.
ह्याच्यामध्ये रेंज तुम्हाला खूप आहेत. मग तसे पाहायला गेलं तर ग्लेन आहे, सनफ्लेम आहेत, तुम्हाला एकदम हेवी ब्रँड म्हटलं तर हेवी ब्रँड आहे, ज्याला मेटल नॉब वगैरे सगळे, काचेची रेंज खूप मोठी आहे.
खूप सारे काचेमध्ये रेंज आहे त्यांच्याकडे.
काचेमध्ये तुम्हाला प्रत्येक ब्रँडमध्ये घेतलं तर तुम्हाला एलिका आहे, ज्याला ग्लासला 7-7 वर्ष वॉरंटी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळ्या पद्धतीचे आहेत सगळे.
ओके. समजा जर आपल्याला समजा चुकीने समजा काच कधी फुटली तर मग एक्झॅक्टली मग काच परत मिळते.
हां, काच मिळते ना परत, काच मिळते. हां, जर कंपनीच्या ह्याच्यामुळे फुटली असेल तर तुम्हाला फ्रीच असते वॉरंटीमध्ये, त्याच्यामुळे
ओके ओके. आणि याच्यामध्ये काय स्टीलला काय वर खाली प्रॉब्लेम येणार नाही ना?
नाही नाही स्टीलला नाही का प्रॉब्लेम.
Okay okay
हे तुम्हाला बटरफ्लाय आहे, बोरोसिल आहे, एलिका आहे, फेवर आहेत, ब्रँडमध्ये तुम्हाला 101. आणि काचेमध्ये बी क्वालिटी बी अशा भारी आहेत की तुम्हाला लुक बी चांगले आणि क्वालिटी बी आहे.
ओके. बघा खूप चांगले चांगले काचेमध्ये एकदम हेवी क्वालिटीमध्ये.
हे बघा एलिका आहे, हे बी 7 वर्ष आहे, बर्नरला 5 वर्ष वॉरंटी आहे तुम्हाला. याच्यामध्ये सनफ्लेम आहे, तुम्हाला प्रेस्टीज आहेत,
बरेच सारे ब्रँड आहे काचेमध्ये पण.
काचेमध्ये भरपूर ब्रँड आहेत आणि तुम्हाला 2-2 महिन्याला आमच्याकडे नवीन नवीन स्कीम येत राहतात. असं नाही की प्रत्येक वेळी नवीन नवीन चेंज होतात.
ओके. आता बघा, तुम्ही इकडच्या सगळ्या ऑफर सांगितल्या, तुम्ही इकडच्या वस्तूंबद्दल चांगल्या रीतीने माहिती सांगितली, तर आपल्याला इकडे यायचं कसं? कोणाला समजा यायचं असेल?
यायचं म्हणजे कांदिवली स्टेशनवरून जवळ आहे. कांदिवली हिंदुस्थान नाक्याला आलं की चौकातच दुकान आहे. बाजूला आमच्या येस बँक, ICI bank, Saraswat सगळ्या बँकाच आहेत आणि चौकातच दुकान आहे.
सगळ्या जवळच आहे, चौकातच दुकान आहे.
ह्याची स्कीम तुम्हाला आता याच्या पद्धतीनं तुम्हाला आमचं ठाण्यात सुद्धा आहे, वापीला सुद्धा आहे, वाईला सुद्धा आमचं दुकान आहे.
ओके
म्हणजे असं नाही की तिकडे रेट खालीवर वगैरे सगळं, इकडे एखादी स्कीम कमी नसते इकडे तिकडे जास्त, पण सगळीकडे तुम्हाला त्याबद्दल प्रॉडक्ट मिळतात त्याच्यावर.
ओके ओके, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढी चांगली माहिती सांगितलात. आणि बघा, इकडचे जे प्रोडक्ट्स आहेत ते खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत, तर नक्कीच इथे भेट द्या आणि इकडच्या वस्तूंचा लाभ घ्या. चला तर धन्यवाद. चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तर तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स नक्कीच कमेंट करून कळवा आणि या ठिकाणी नक्कीच भेट द्या. खूप ब्रँडेड ब्रँडेड आणि खूप म्हणजे ऑफर्स पण खूप चांगले चांगले ऑफर्स आहेत त्यांच्याकडे, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या ज्या वस्तूंचा लाभ घ्या. आणि जास्त काही मी बोलत नाही आहे या व्हिडिओमध्ये. आणि जसं बघायला गेलं तर तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळं मेन्शन केलेलं आहे मी आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस मी मेन्शन करीन. तर पुन्हा व्हिडिओ छान छान व्हिडिओ, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर बाय बाय.
बाय.